अनुजा गुरव रायगड तडाखा न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. खोपोली नगर परिषदेची महात्मा फुले भाजी मार्केटची इमारत तोडल्याने यंदाच्या पावसाळ्यात होणारी जीवितहानी व अन्य अनर्थ टाळायचे काम जरूर नगर परिषदेचे मुख्य अधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी केले आहे. हे निश्चितच कौतुकास्पद आहे. परंतु ह्या भाजी मार्केटमधील भाजी विकून आपली उपजीविका करणाऱ्यांना रस्त्यावर आणले हे मात्र खरे नाही. भाजी मार्केट तोडण्यापूर्वी तेथील भाजी विक्रेत्यांना योग्य ती जागा देऊन त्यांची उपासमारी थांबविणे तितकेच जरुरीचे होते. त्यांचे नियोजन न करताच भाजी मार्केट तोडून भाजी विक्रेत्यांना रस्त्यावर आणून वाहतूक कोंडीच्या प्रश्नांना अजून भर पडल्याचे काम केले आहे. भाजी मार्केट तोडताना कोणतीच हानी नुकसान होऊ नये म्हणून भाजी विक्रेत्यांनी संपूर्णतः यात संमती दिली. मात्र भाजी मार्केटमधील भाजी विक्रेत्यांचा विचार नगर परिषदेच्या प्रशासनाने करावे एवढीच अपेक्षा भाजी विक्रेते करीत आहेत. आपली कशी तरी उपजीविका करणाऱ्या भाजी विक्रेत्यांना न्याय देऊन भाजी मार्केटचे महात्मा फुले हे नाव अबाधित ठेवण्याचे काम नगर परिषदेने करावे. अन्यथा जेव्हा जेव्हा खोपोली नगर परिषदेने इमारतीसाठी कामे सुरू करताना इमारती पाडल्या आहेत त्या पुन्हा उभ्या राहिल्या नाहीत, हा जणू शाप आहे असे म्हटले जाते. याला कुठेतरी उशाप मिळावा एवढीच नागरिकांची म्हणणं आहे.